नमस्कार मंडळी, हिरकणी सुकन्या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज 29 सप्टेंबर 2025 अर्थात नवरात्रीचा सप्तमी म्हणजेच सातवा दिवस आहे. आजच्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. हा आजचा दिवस महासप्तमी म्हणूनही ओळखला जातो. पंचांगानुसार सप्तमी तिथी संध्याकाळी सुमारास समाप्त होईल आणि त्यानंतर अष्टमी सुरू होईल. आजचा रंग आहे नारंगी, त्यामुळे आजच्या दिवशी नारंगी कलरचे कपडे घालून आपण देवीची पूजा उपासना करू शकता. काल रात्री हा नवरात्रीतील सातवा देवी अवतार आहे. ही देवी दुर्गेचे उग्र आणि भीषण रूप आहे. ती काळे रंगाची असते. तिला चार हात असतात. दोन हात अभय, अभय म्हणजे काय, रक्षण करण्यासाठी, आणि वरदान म्हणजेच काय तर आशीर्वाद देण्यासाठी अशा मुद्रेत आहेत. एक हातात तलवार आहे, म्हणजे कालरात्रीच्या एका हातात तलवार आहे, दुसऱ्या हातात वज्र म्हणजे अन्य काही वस्त्र आहेत. तिचे हे रूप पाप, अंधकार आणि नकारात्मक शक्तीचा विनाश करण्यास सक्षम मानले जाते. तिचे वाहन गदा म्हणजेच गाढव मानले जाते. तिच्या भक्तीने भक्तांना अभय, निवारण, संरक्षा आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते असा विश्वास आहे. आता ही जी पूजा पद्धती काय, मंत्र काय, तर पहा, देवी कालरात्रीची पूजा हे विशेष विधीने केली जाते. स्वच्छता, दीप, पुष्प, धूप इत्यादी वापरून केले जाते. आजचा मंत्र आहे साधा आणि सोपा, ओम कालरात्री नमः. हा मंत्र आपण 11 वेळा, 108 वेळा म्हणू शकता. तसं जर पाहिलं तर नवरात्रीमध्ये सप्तशतीचे, दुर्गा सप्तशतीचे अध्याय करणे, वाचन करणे हे खूपच चांगले आणि शुभ मानले जाते. आता कालरात्री हे कसे म्हणजे देवीने रूप धारण केले, तर ह्या देवीची एक कथा आहे. तर प्राचीन काळी दोन दुष्ट आपल्याला माहीतच आहेत. कोणते ते दोन दुष्ट होते तर शुंभ आणि निशुंभ. ह्या निकाने देवलोकावर आक्रमण करून खूप हाहाकार माजवला होता. त्यांनी देवतांना पराभूत केले होते. देवता आता ह्या कुठं गेल्या म्हणजे देवता का नाही आता खूप त्रस्त झाल्या होत्या. मग त्या कुठे गेल्या तर शिवशंकराकडे आणि देवी देवी पार्वती माताकडे गेल्या. आता देवी पार्वती मातेला ही कहाणी सांगितल्यावर देवी पार्वतीला गप्प बसवलं नाही. देवी त्या संकटापुढे शांत बसल्या नाहीत. म्हणजे त्यांनी दुर्गा आणि इतर रूपे धारण केली आणि युद्ध सुरू केले. हे युद्ध 9 दिवस चालू होते, म्हणून हे नवरात्रीचे 9 दिवस. म्हणजे त्या काळामध्ये देवीने 9 रूपे घेतली, तर ते आपल्याला माहीतच आहेत. युद्ध करण्यासाठी रक्तबीज नावाचा राक्षस प्रथम येतो. हा खूप महाशक्तिशाली असुर होता. त्याच्या रक्तातून जरी एक थेंब जमिनीवर जरी पडला तरी त्याच्या एक थेंबातून अनेक राक्षस तयार होत होते. या समस्येचा सामना करण्यासाठी देवीने एक उग्र रूप घेतले, म्हणजेच त्या कालरात्रीचे रूप धारण करतात आणि त्या रक्तबीजाचे रक्त पितात. म्हणजे रक्त जमिनीवर पडू नये आणि नवीन असुर निर्माण होऊ नये, त्यामुळे त्या कालरात्रीचे रूप धारण करतात. त्या युद्धात इतर दुष्ट शक्तींनाही हरवतात आणि अंधकार नष्ट करतात. तर ही होती आजच्या दिवसाची साधी सोपी माहिती. व्हिडिओ कसा होता कमेंटमध्ये जरूर कळवा, नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करायला अजिबात विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया कोणत्या देवीची माहिती मी घेऊन येणार आहे. तोपर्यंत जय माता.